राईस किंग अग्रवाल बंधू यांच्या तांदूळ महोत्सवाचं उद्घाटन फॉरेस्ट येथील महापौर बंगल्याच्या पाठीमागे असलेल्या त्यांच्या अग्रवाल राईस मर्चंट इथं थाटामाटात करण्यात आलं.
राईस किंग अग्रवाल बंधू यांच्या तांदूळ महोत्सवाचं उद्घाटन फॉरेस्ट येथील महापौर बंगल्याच्या पाठीमागे असलेल्या त्यांच्या अग्रवाल राईस मर्चंट इथं मंजू रमेश अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सतीश अग्रवाल, जयेशभाई गोगरी, आकाश गोगरी, डॉक्टर पुष्पा अग्रवाल, लक्ष्मीचंद अग्रवाल, विनोद अग्रवाल, डॉक्टर हिरालाल अग्रवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. हे प्रदर्शन दिनांक पंधरा ते एकोणीस जानेवारी दरम्यान सकाळी नऊ ते रात्री आठ वाजेपर्यंत चालू राहील. या प्रदर्शनात बासमती तांदूळ, तिबार, दुबार, मिनी दुबार, मोगरा, आंबेमोहोर, कालीमूछ, चिन्नूर, इंद्रायणी तसंच बिनवासाचे तांदूळ म्हणजे कोलम, एच एम टी, सोना मसुरी, मसुरी अशा विविध प्रकारच्या शंभर तांदळाचे नमुने असलेल्या राईस किंग अग्रवाल यांच्या तांदूळ प्रदर्शनाला सर्वांनी भेट द्यावी असं आवाहन दिनेश अग्रवाल यांनी केलं. गेल्या पंचवीस वर्षांपासून या तांदूळ महोत्सवाला तेवढ्याच उत्साहानं ग्राहक प्रतिसाद देत असतात असं मत त्यांनी व्यक्त केलं.
या प्रदर्शनात दरवर्षीप्रमाणे जवळजवळ शंभर विविध प्रकारचे तांदळाचे नमुने प्रदर्शनास व विक्रीस ठेवलेले आहे. त्यात बासमती, तुकडा, तिबार, दुबार, मोगरा तसेच वासाचे आंबामोहर, कालीमूछ, चिन्नूर, इंद्रायणी, बिनवासाचे कोलम, एच एम टी, सोना मसुरी, मसुरी तसेच boiled rice, steam rice, unpolish rice असे विविध प्रकारचे तांदूळ या प्रदर्शनात ठेवलेलं आहे. मार्केट यार्डाच्या होलसेल दरात सिटीमध्ये एकाच ठिकाणी हे आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
कार्यक्रमाची प्रस्तावना सतीश अग्रवाल यांनी तर आभार प्रदर्शन दिनेश अग्रवाल यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भारत उदगिरी यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संपूर्ण अग्रवाल परिवारानं परिश्रम घेतले.